महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्र उद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री अशोकराव स्वामी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोकराव स्वामी मित्र मंडळ.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
म्हसोबा यात्रा शांततेत पार पाडण्यास भक्तांनी सहकार्य करावे, आयोजकांनी केले आवाहन. इचलकरंजी शहापूर ग्राम देवस्थान असलेले म्हसोबा या म्हसोबाची यात्रा दिनांक एक चार दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून या यात्रेस येणाऱ्या सर्व भक्तांनी या म्हसोबाचे शांततेत दर्शन घेऊन यात्रा शांततेत पार पाडण्यास सहकार्य करावे, असे आयोजकांनी केले आवाहन.
नमस्कार, मी महेंद्र सुखदेव माने, माजी अध्यक्ष, श्री म्हसोबा देवस्थान कमिटी. अ, आपली दर सालाप्रमाणे या वर्षीसुद्धा आपली म्हसोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या जागृत देवस्थानावरती श्रद्धा असलेले असंख्य भाविक येत आहेत. या सर्व भाविकांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे. सर्व भाविकांना, श्रद्धाळूंना, नागरिकांना नम्र विनंती की आपण शांततेनं आणि योग्य त्या पद्धतीनं या ठिकाणी देवाचं देवदर्शन करावं. त्याचबरोबर या ठिकाणी जे आपले कार्यकर्ते असतात, पुजारी असतात, यांना सहकार्य करावे आणि सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्र उद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री अशोकराव स्वामी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोकराव स्वामी मित्र मंडळ.